दिला रात सळवळ करतोय पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेल्यावर पहिला नंबर त्याचा नाही त्याची जीरो पण आता ती वेळ आणि एक महत्वाचं सांगतो यांना पुत्र सुद्धा विचारित नाही म्हणून मी आपल्या विरोधात बोलते त्यांच्या अंगावर जाऊ नका घ्यायचं संरक्षण लावायसाठी तसं करते संरक्षण इकडून तिकडून हिंदाव यांना त्यांच्या जाती सुद्धा किंमत नाही पण आपले लोक त्यांच्या अंगावर गेल्यामुळं त्याला ते संरक्षणासाठी करतात फोकसला यासाठी करतात मीडियात राहण्यासाठी करतात त्यांची काही अवकात नाही त्यांना काही महत्व नाही त्यांच्यात लाच पण नाही समजून घ्या रे बाबा हो इकडे येते बोंबलते मग आपण त्यांच्या जमा लागतो त्याला लागत संरक्षण आणि त्याला कुत्रही चिरित नाही कवा तीन चार जण नाही माझ्याची पण मराठी आरक्षणात जाऊ द्या आणि मग बोलून टाक म्हणा त्याला रोड सुद्धा येणार असं करू आपण पण दम धरा थोडे दिवस दम धरा कोणाला काय बोलू नका उत्तर देऊ नका मीडिया देऊ नका प्रत्यक्ष देऊ नका कोणाला त्रास पण देऊ नका ते मुद्दाम करतायत मीडियात राहण्यासाठी आणि संरक्षण लागायसाठी आणि तुम्ही फक्त शांततेत घ्या आणि कोणावरही विश्वास ठेवू नका आपण गरीबांनीच आपल्या गरीबावर विश्वास ठेवायचा गरीबांनीच लढाई जिंकायची तुम्हाला लई मोठा करायचं मला आणखी मी तुम्हाला लय मोठा करणार आहे तुम्हाला आणखी गरीब मराठा सत्य घालायचं त्या दिवशी तुमच्या हातात काय आभारही तेव्हा तुम्ही चांगल्या चांगल्या नेत्याचा तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचा बदला घेतात तुम्ही म्हणता येऊ आता सत्ता मायात हे तुम्हाला कुठंच उपयोग आला त्यामुळे एक इचारी इचार फुटून देऊ नका हाक मारले की येत जा मला आता दाव जायचंय धन्यवाद तुम्हाला खूप खूप शुभेच्छा जय शिवराज